नमस्कार मित्रांनो, बघा आपण आलो आहे आज रावळकरच्या प्लॉटवरती मिरच्याच्या. तर त्यांनी आपले इंडिया अग्रोचे प्रोडक्ट वापरले होते आणि त्या प्रोडक्ट वापरल्यामुळं त्यांना नेमकं याच्यामध्ये कसा कसा अनुभव आला ते आपण त्यांच्याकडून व्यवस्थित समजून घेऊ व त्यांच्याकडून आपण नेमके कोणत्या कोणत्या पद्धतीने कसे कसे प्रोडक्ट वापरले आणि हा तोडा त्यांना कधी तोडला आपण त्याच्याकडून समजून घेऊया. सर, एक मिनिट त्यांच्याकडे.
माझं नाव सुखदेव श्रीराम रावळकर. इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट आम्ही मिरची लागवड केल्यापासून वापरत आहोत. पहिला तोडा आमचा 10 क्विंटलचा निघाला आणि आता दुसरा तोडा 15 क्विंटलचा निघाला. तोडा तोडल्यानंतर आम्ही ग्रो मॅजिक आणि ओलिप हे ह्या मिरचीला सोडलेलं आहे. मिरचीचा आता लागवड बघा कशी आहे. प्रत्येक ठिकाणी माल लागत आहे.
सर, हा तोडा तोडून नेमकं तुमचे किती दिवस झाले सर?
3 दिवस झाले तोडा तोडून आणि आता ग्रो मॅजिक आणि ओलिप आम्ही सोडलेला आहे.
धन्यवाद सर. बघा मित्रांनो, तुम्हाला एकच मेसेज देईन की हे प्रोडक्ट अशा पद्धतीने सरनं प्लॉटचा रिझल्ट घेतलेला आहे. तरी माझ्या मते आपण जे जे शेतकरी वर्ग आहे ते सर्वांनी असेच प्रोडक्ट वापरून आपल्या शेतीचं उत्पन्न कसं वाढेल याच्याकडे लक्ष देऊन इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरून सर्वांनी जास्तीत जास्त उत्पन्न घ्यावं एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.